गावातील स्वच्छतेसाठी लाखो रुपयांचा निधी वापरून उभारण्यात आलेली कचरा कुंडी ही बोरी खुर्द ग्रामपंचायतीच्या चुकीच्या नियोजनामुळे सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. ही कुंडी गावाच्या मध्यवर्ती भागात न बांधता थेट स्मशानभूमीमध्ये बांधण्यात आली आहे. परिणामी ही सुविधा आजपर्यंत वापरात आली नाही. ग्रामपंचायतने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत हा प्रकल्प राबवला होता. मात्र कचरा कुंडीची जागा निवडताना गावकऱ्यांच्या गरजा, सुविधा आणि सुरक्षितता याचा विचार न करता थेट गावाच्या टोकाला असलेल्या स्मशानभूमीत ही कुंडी उभारण्यात आली. या ठिकाणी कोणीही सहजपणे जाणार नाही याची ग्रामपंचायतला कल्पना नव्हती का, असा सवाल ग्रामस्थ विचारतायत. स्थानिक नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. स्मशानभूमीत कोण कचरा टाकायला जाणार? आम्ही ग्रामसेवकांना सांगितलं पण कोणीही ऐकत नाही, असं म्हणत नागरिकांनी ग्रामपंचायतच्या नियोजनावर ताशेरे ओढले. गावकऱ्यांनी याविषयी तक्रार करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई केली नाही. काही तरुणांनी या प्रकरणाची माहिती घेण्यासाठी माहितीच्या अधिकारात अर्ज सुद्धा दाखल केलाय. कचरा कुंडी बंद अवस्थेत असून लाखो रुपयांचा सरकारी निधी वाया गेलाय हे स्पष्टपणे दिसून येतं. या संपूर्ण प्रकरणावर ग्रामसेवक आणि सरपंच यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कोणतंही उत्तर देण्यास नकार दिला. प्रशासनाचा मौन आणि नागरिकांचा रोष यामुळे हा विषय चांगलाच तापलाय. DN news मराठीसाठी पुसदवरून आमचे प्रतिनिधी मोहम्मद हनीफ यांची report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.